सोलापुरातील जिल्हा परिषदेच्या पहिल्या निकालात अनेक प्रस्थापितांना धक्का बसला. माळशिरस तालुक्यात दहिगाव गुरसाळे गणातून अर्जुनसिंह मोहिते पाटील यांचा पराभव झाला. ते फोंडशिरस गटात जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत. आमदार उत्तम जानकर यांच्या मुलाचा पराभव झालाय. माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नीने आमदार जानकर यांच्या मुलाचा पराभव केलाय. अक्कलकोट तालुक्यातून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे बंधू सागर कल्याणशेट्टी चपळगाव गटातून विजयी झालेत, तर त्यांची पत्नी शांभवी कल्याणशेट्टी या चपळगाव गणातून विजयी झाल्यात. माळशिरस तालुक्यातून आमदार उत्तम जानकर यांच्या मुलाचा पराभव करत माजी आमदार राम सातपुते यांची पत्नी संस्कृती सातपुते या विजयी झाल्या आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यात नान्नज गटातून भाजपाच्या चैत्राली मुळे विजयी झाल्या आहेत. करमाळ्यात भाजपाच्या रश्मी बागल विजयी झाल्या आहेत. करकंब गटात भाजपाचे आदिनाथ देशमुख अकराशे सोळा मतांनी विजयी झालेत, तर माढा तालुक्यातून भाजपाचे पृथ्वीराज सावंत हे मानेगावातून विजयी झालेत. बार्शी तालुक्यातील उपळाई ठोंगे गटातून भाजपाचे अनिल वैद्य तर गणातून भाजपाच्या मीनाक्षी रोंगे विजयी झाल्या आहेत. बोरामणी जिल्हा परिषद गटातून भाजपाचे नेताजी खंडागळे हे आठशे चव्वेचाळीस मतांनी, बोरामणी गणातून भाजपाच्या वर्षा पटणे या दोन हजार एकशे एकोणचाळीस मतांनी, तर कासेगाव गणातून भाजपाचे विजय राठोड हे दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयी झालेत. दहिगाव गटात संस्कृती सातपुते विजयी, तर तर गुरसाळे गण दत्तात्रय विठोबा शेळके, दहिगाव गणातून नुजा बाळू खिलारे हे भाजपाचे उमेदवार विजयी झाले आहेत. आष्टी गटातून विजयराज डोंगरे हे राष्ट्रवादीकडून विजयी झाले आहेत.